आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. कारदगा येथील घाटमाथ्याचा मावळा संघटनेच्या निबंध स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद. घाटमाथ्याचा मावळा संघटनेचा स्तुत्य उपक्रम, तीनशे चौदा विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग. चोवीस नोव्हेंबरला होणार यशस्वी स्पर्धकांना बक्षीस वितरण. कारदगा तालुका निपाणी येथील घाटमाथ्याचा मावळा या साहित्यप्रेमी संघटनेच्या वतीनं आयोजित केलेल्या निबंध स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. चोवीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या कारदगा साहित्य संमेलनानिमित्त पूरक कार्यक्रम म्हणून तीन गटात या निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. या निबंध स्पर्धेत निपाणी तालुक्यातील तब्बल तीनशे चौदा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. शनिवारी दिनांक सोळा रोजी डी एस नाडगे हायस्कूल येथे या स्पर्धा पार पडल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्या Shantala madam, V K Khot sir, Nitin Kudale sir, साहित्य विकास मंडळाचे माजी अध्यक्ष प्रकाश काशीद सर आणि बाळासाहेब नाडगे व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती फोटो पूजन व श्रीफळ वाढून निबंध स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. प्रकाश काशीद यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना घाटमाथ्याचा मावळा या संघटनेकडून गेली तीन वर्ष हा उपक्रम राबवण्यात येत आहे. ग्रामीण भागातील मुलांमधील प्रतिभा ओळखून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ही स्पर्धा भरवली जाते. यासाठी निपाणी तालुक्यातील सर्व गावातून विद्यार्थी स्पर्धेत सहभागी होतात. स्पर्धा आयोजित करण्यासाठी डी एस नाडगे कॉलेज, मराठी प्राथमिक मुलांची शाळा कारदगा येथील शिक्षकांचे विशेष सहकार्य लाभले. संघटनेचे अध्यक्ष अमोल निकम यांनी मुलांच्या अंतर्मनातील भावना शब्दरूपात प्रकट करण्यासाठी एक व्यासपीठ मिळावं असा आमचा उद्देश असतो. मातृभाषेतून विचारांची मांडणी करताना मिळत असलेला सुखद आनंद विद्यार्थ्यांना मिळावा हा आमचा छोटासा प्रयत्न आहे, असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कल्पना रायजाधव मॅडम यांनी केले. यावेळी घाटमाथ्याचा मावळा संघटनेचे कार्यकर्ते, साहित्य विकास मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.